हा, जल्दी, जल्दी ते.
भेटलाय बाबा, बसून देतो.
हॅलो.
आणि सेमी फायनल सामना चालू आहे. बघूया फायनल मध्ये प्रवेश करण्यासाठी कोणता संघ फायनल मध्ये जाईल बघूया. बोरवण संघ हा फायनल मध्ये पोहोचला आहे. आजच्या पूल मधील बोरवण हा संघ फायनलला पोहोचला आहे. बघूया दोन संघामध्ये कोण विजेता होणार. आणि बघूया तळाचापाडा आणि वाघधोंड संघ खूपच चांगले असे दोन्ही पण संघ. बघूया प्रकाश खूपच चांगला असा नावाजलेला रेडर तो प्रकाश वाघधोंड संघाकडनं. बघूया प्रकाश खूपच चांगला असा रेडर दिसून येत आहे तो प्रकाश. आणि खूपच चांगली अशी मॅच चालू आहे तो वाघधोंड आणि तळाचापाडा संघ. प्रेक्षक खूपच जास्त दिसत आपल्याला, खूपच चांगली अशी गर्दी ग्राउंडवरती बघायला मिळत आपल्याला या आजच्या या फायनल दिवसासाठी. आणि इथे पॉईंटचा दावा आणि दावा ठरलेला होतो तो प्रकाश यांचा. आणि बघूया परत एकदा DRR असेल, थर्ड रेड, DRR असेल, बघूया DRRचा फायदा उचलता येतो का नाही मनोज यांना, का टॅकल होतात वाघधोंड संघाकडनं. पॉईंट नेणे खूपच गरजेचं असणार आहे ते वाघधोंड संघ, सॉरी, तळाचापाडा संघाला. आणि ते टॅकल होणार ते तळाचापाडा संघाकडनं तो असलम आणि बोनस तो दावा केला आणि बोनस सक्सेसफुल झालेला आहे तो असलमसाठी. बोनस पॉईंट मिळाला आहे तो तळाचापाडा संघाला. खूपच चांगला असं खेळ म्हणावा तो चतुर खेळ तो असलमची. आणि बघूया परत एकदा वाघधोंड संघाकडून तो प्रकाश आपल्या संघासाठी रेड करतो तो प्रकाश. खूपच चांगले असं रेडिंग करतो तो प्रकाश. आणि इथं बघूया कोपरा खूप दाबलेला आहे त्यांनी. आणि इथं, इथं, इथं आणि रेडर्स पॉईंट मिळणार आहे वाघधोंडला. सिंगल पॉईंटच्या बढतीने स्कोर झालेला होतो वाघधोंड संघाचा 4 आणि तळ्याचा पाडा
कुशाल याची जीप काढतो बरं का हो, जीप काढतो याच्यावर लक्ष
खूपच चांगला चालला असा तो सामना. खूपच चांगले रेडर म्हणायला लागतो तो कृष्णा तळ्याचा पाडा संघाकडून. मागच्या सामन्यात खूपच उत्कृष्ट अशी खेळी केली होती कृष्णा यांनी. बघूया परत एकदा अशी खेळी बघायला मिळणार का नाही आपल्याला. आणि टॅकल करण्याचा प्रयत्न, पण कृष्णाला काही सक्सेसफुली टॅकल करता आलं नाही आणि पॉईंट मिळत होतो वाघधोंड संघाला. खूपच चांगल्या रेड म्हणायला लागेल की प्रकाश यांची वाघधोंड संघाकडनं. आणि खूपच चांगली अशी खेळी म्हणायला लागेल की कृष्णा यांची चतुरावरील रेड दिसून येत आपल्या कृष्णाची. आणि इथं बोनसचा प्रयत्न होतो, बोनस काही मिळालेला नाही कृष्णाला. बघूया परत एकदा प्रकाश आपल्या संघासाठी सुपर टॅकल ऑन बघायला मिळणार आपल्याला. बघूया सुपर टॅकल होत आहे का नाही. सुपर टॅकलचा प्रयत्न नक्की असणार तळ्याचा संघाचा आणि सुपर टॅकल करण्याचा प्रयत्न नक्की ठेवणार आहे तो कृष्णा आणि महेंद्र. आणि नाही नाही मित्रा नाही, इथं थोडीशी फसगत बघायला मिळत आपल्याला तळ्याचा पाडा संघाकडनं आणि पॉईंट मिळत आहे तो वाघधोंड संघाला. आणि इथं बघूया डबल रेड असेल, पॉईंट लावावा लागणार आहे कृष्णाला. इथं पॉईंटचा नक्की प्रयत्न असणार कृष्णाचा आणि तो बोनसचा प्रयत्न दिसत आपल्याला कृष्णाकडनं. आणि तो इथं इथं जमावा लागणार आहे पॉईंट वाघधोंड संघाला आणि 2 पॉईंट घ्यायचा आहे, बोनस पॉईंट मिळणार आहे तो. बघूया आणि बरोबर परत एकदा वाघधोंड संघाकडून रेड करत होते प्रकाश. खूपच चांगला रेड म्हणावं लागेल तो प्रकाश. मागच्या वेळी खूपच चांगले असे रेड केले होते तो प्रकाशने. आतापर्यंत तळ्याच्या पाडाच्या हाताला काही मासा हा लागलेला नाही. बघूया आणि इथं खूपच चांगली अशी रेड बघायला मिळत. दोन्ही पण संघाकडून चांगला असा डिफेंड आणि हेडिंग बघायला मिळत आपल्याला. आणि बघूया परत एकदा कृष्णा आपल्या संघासाठी रेड करताय. तो कृष्णा खूपच चांगली रेड होणार. त्यांची मागची ती रेड झाली त्याच्यावर बोनस प्लस 1 पॉईंट 2 पॉईंट असे मिळवले ते कृष्णा यांनी आपल्या संघासाठी. आणि तो खांद्यावर गडी वार, तगडी गेली खांद्यावर आणि गडी घ्यायला गार संघ. आणि बघूया लास्ट रेड असेल आपल्याला लक्षात असू द्या.
कोण रे?
आणि तो बोनसचा प्रयत्न होतो, बोनस मिळाला आणि टाइम ऑफ झालेला आहे.
काय रे?
पंच टाइम ऑफ, टाइम ऑफ. आणि बघूया तळ्याचा संघ वापसी करतो का नाही. खूपच चांगली अशी खेळ करत होता तो तळ्याचा संघ, पण ऑल आउट व्हायला लागलं तळ्याचा संघाला. आणि परत एकदा तळ्याचा संघाकडनं कृष्णा हा रेडसाठी आलेला आहे. खूपच चांगला असा रेड करतो तो कृष्णा आणि तेवढंच चांगलं टॅकल होल्डिंगचा. आणि तो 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 खूपच जास्त वेगाने आला आणि त्याला काही गोल सावरता आले नाही. आपला रेडिंग टू पॉईंट समोरच्याला जावं लागेल. खूपच अशी चांगला रेड करतो तो, पण शेवटच्या चांगला पॉईंट मिळाला. आणि पॉईंटवाले थोडंसं साऊंड सिस्टमचा आवाज कमी ठेवायचा. आणि परत एकदा प्रकाश आपल्या संघासाठी बघूया, प्रकाश आपल्या संघासाठी पॉईंट नेतो की देतो. आणि खूपच डीप मध्ये गेला होतो प्रकाश. खूपच चांगली अशी रेड बघायला मिळते ते प्रकाश कडनं आपल्याला. आणि लॉबी केलेला तो प्रकाश बघूया. आणि तो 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 पॉईंट लॉबी केला म्हणतो तो काही संघाला. खूपच चांगली अशी खेळी म्हणावं लागेल तो प्रकाश कडनं. आणि परत एकदा कृष्णा आपल्या संघासाठी रेड करताना आणि तो इथं लावला गेलेला तो कृष्णाला. तसे खेळी म्हणावं लागेल तो प्रकाश यांची दोन संघाकडनं. आणि ते खूपच चांगला प्रयत्न होता असलमचा, पण आवाज काढून पण उपयोग झाला नाही. त्यांचा साथ काही पुरेशी मिळाली नाही प्रकाश तो सॉरी असलमला. खूपच जोरदार अशी ते कडाक अशी म्हणावं लागेल त्यांची डरकाळी वाघासारखी डरकाळी फोडली, पण डरकाळी काही कामी आली नाही ती असलमची. मांजराची डरकाळी होऊन गेली ती. आणि परत एकदा तळेजापाडा संघाकडनं म्हणजे जर्सी नंबर 07 खूपच चांगला असा रेडर मानला जातो तळेजापाडा संघाकडनं. आणि परत एकदा रेडसाठी येणार तो प्रकाश. आतापर्यंत प्रकाशने प्रकाश पाडून ठेवलेला आपल्या टीमसाठी. अंधारात नेण्याचा कोणता पण प्रयत्न दिसत नाही त्यांचा. अंधारात नेत आहेत ते तळ्याच्या संघाला, कारण त्यांच्या अंधार पण पडलेला आहे थोडासा त्या बाजूने.
आणि खूपच चांगलं असं खेळ करतो प्रकाश. चालक देण्याचा प्रयत्न नसणार आहे त्यांचा. बघूया.
10ची लीड आहे.
थोडी 10 पॉईंटची फरक घेऊन खेळत असताना तो बघूया परत एकदा हिंजापूर संघासाठी. आणि इथे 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 खूपच चांगली अशी किक मारण्याचा प्रयत्न, पण किकला काही पाय लागलेला नाही. आणि ते एकट्याने कुठं रे बाबा, नाही लावता आला तर त्याला तो भोपळा. आणि परत एकदा प्रकाश आपल्या संघासाठी प्रकाश घेऊन जाताना, अंधारात जसा प्रकाश पडतो तसा प्रकाशने आपला खेळ टिकवून ठेवलेला आहे. आणि खूपच चतुर भरून वेग म्हणावं लागेल तो प्रकाश, काही टाइम स्पेंड करताना तो प्रकाश दिसत आहे आपल्याला. खूपच चांगली रेड होणार होती प्रकाश कडनं. त्याला जाणीव आहे आपण विजयाच्या उंबऱ्यावर आहे, म्हणून तो एकदम शांत आणि चांगला खेळ करतो तो प्रकाश. आणि तो कृष्णा बघूया, कृष्णाचा नक्की प्रयत्न असणार आहे की आपल्या संघाला पॉईंटचा संघर्ष परत एकदा आणू. आणि तो पॉईंटचा दावा आणि पॉईंट मिळणार आहे तो तळ्याचापाडा संघाला. आणि third raid do or die raid असेल बघूया. Do or die मध्ये बिपिनला काही पॉईंट मिळवण्याचा प्रयत्न नक्की असणार. पॉईंट हा मिळवावाच लागणार आहे. आणि तो डायरेक्ट बाहेर, बॉर्डर क्रॉसच्या बाहेर. बिपिनला नेऊन आदळलेला आहे तो बॉर्डरच्या बाहेर. आणि परत एकदा कृष्णा आपल्या संघासाठी रेड करतो. कृष्णा आणि खूपच खराब म्हणावं लागेल. टॅकल होण्याचा प्रयत्न होता, पण इथे टाइम ऑफ घेतलेला आहे तो. योगेश जाधव यांच्या ग्राउंडवर आपण त्यांच्या सरचे स्वागत आहे ग्राउंडवरती. यात्रेचा आणि कबड्डीचा पुरेसा आनंद घेताना योगेश जाधव. जय मल्हार संघाचे कोच जयराम हरोड यांचे पण आगमन झालेले होते ग्राउंडवरती. आणि तो खूपच चांगला प्रयत्न होता. सावकाश सावकाश खेळा मित्रांनो, सावकाश. आणि तो सुपर टॅकलचा प्रयत्न असणार आहे, तो प्रयत्न नाही, इथं ऑल आउट व्हावं लागतं आणि 4 पॉईंट मिळालेले आहेत तो तळ्याचापाडा संघाला. आणि लास्ट रेड असणार आहे, लक्षात असू द्या. आणि time off, time off, time off झालेला आहे.